बातमी येते, पालकमंत्री अजित पवार हे यवतकडे रवाना झालेले आहेत. यवतमधल्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पुढचे कार्यक्रम रद्द करून अजित पवार यवतची पाहणी करण्याकरता निघालेले आहेत आणि आता ते तिकडे जाऊन पाहणी करतील, परिस्थितीची माहिती घेतील. या घडीची मोठी अपडेट आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यवतकडे रवाना झाले. यवतमध्ये जो प्रकार घडला त्याच्यानंतर सध्या तिकडे तणावपूर्ण शांतता आहे. मगाशीच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी देखील माहिती दिलेली आपण पाहिलेली होती. मात्र तिकडची नेमकी परिस्थिती जाणून घेण्याच्या दृष्टीने आता पालकमंत्री अजित पवार यांनी पावलं टाकलेली आहेत. यवतमधली सध्याची परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आहे. मात्र एकूणातच घडलेला प्रकार आणि याबद्दल सविस्तर माहिती घेण्याच्या दृष्टीने उपमुख्यमंत्री आता यवतकडे रवाना झाले. तर यवतमधील तणावामुळे आठवडी बाजार बंद आहे. या ठिकाणच्या विक्रेत्यांशी संवाद साधला आहे आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
मग 7-8 गावचे व्यापारी येतात माल विकायला. 2-2, 3-3 लाखाचा माल असतो. आमच्या गाड्या गच भरलेल्या असतात, पण आज आमचा लय नसतावा झाला. हा, दगडफेक झाली ना ह्या लोकांमुळे.
दौंड तालुक्यातनं पर खडकी, रावणगाव इकडून येतात विकायला. मोरगाव, सुपा व्यापारी समजी तिकडची आहेत लांबची. लय नुकसान झाली आमची.
हे मालाचं किती नुकसान झाले, आम्हाला कोण भरपाई देणार आहे?
कोथिंबीर उद्या नाश होणार आहे, कोथिंबीरीचा, भाज्यांचा.
काल बी माल भरलं, काल वरवंडमध्ये असं झालं, असं वरवंडमध्ये झाले म्हणल्यानंतर ना आम्ही यवतला आले. यवतला पहाटे 3 वाजता आम्ही यवतमध्ये होतो आज.
हा जो भाजीपाला आहे तो भाजीपाला नाशिवंत आहे आणि आमची त्यांना एक विनंती की बाबा आम्हाला असं बसून द्यावं, आम्ही कुणाला कुठल्या पद्धतीने त्रास देत नाही किंवा त्यांचाही आम्हाला त्रास नाही.
दरम्यान विक्रेत्यांच्या भावना आपण जाणून घेतल्या. मात्र यवतमधली तणावाची परिस्थिती आता सध्या नियंत्रणामध्ये आहे, जसं मगाशी पोलिसांनी सांगितलं. या संदर्भात पावलं टाकण्यात येत आहेत. पुण्याचे पालकमंत्री एकीकडे अजित पवार हे यवतकडे रवाना झालेले आहेत, तेही तिकडची सविस्तरपणे माहिती जाणून घेतील. आणि ताजे अपडेट्स आता जाणून घेऊया. मिकी घई आपल्यासोबत आहेत. मिकी, सध्याची नेमकी परिस्थिती काय, कशा प्रकारे बंदोबस्त जो आहे तो तिकडे ठेवण्यात आलाय?
जिल्ह्यातील yavat या गावामध्ये अर्थात जर आपण बघितलं तर एक फेसबुकवर एक आक्षेपार्ह पोस्ट त्या ठिकाणी व्हायरल झाली. अर्थात त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली, त्या मुलाला पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. मात्र या आक्षेपार्ह पोस्टवरून या गावामध्ये दंगल पेटलेली आहे. अर्थात जर आपण बघितलं तर दोन गटामध्ये या ठिकाणी तुफान हारामारी देखील झालेली आहे आणि यावरून या ठिकाणी गाड्या फोडण्यात आलेल्या आहेत, काही गाड्या पेटून देण्यात आलेल्या आहेत, काही घरांवर दगडफेक देखील या ठिकाणी झालेली आहे. आता मी अशाच एका परिसरात आहे, या yavat गावामध्ये आपण बघतोय ही पूर्ण जी गाडी आहे या दोन गटांमध्ये जे मुलं या ठिकाणी येत होती त्याच्याकडून अशा पद्धतीने गाड्यांचं नुकसान करण्यात आलेलं आहे. या गाड्यामध्ये काही लोक होते, त्यांना वेळीच बाहेर काढण्यात आलेलं आहे. आपण इथं बघतोय काही लोक इथं बसलेली होती, ते खुर्च्या देखील तोडून टाकण्यात आलेले आहेत. मोठी मोठी दगड या ठिकाणी फेकण्यात आलेली आहे. पलीकडची गाडी देखील मी तुम्हाला दाखवतो. ही गाडी देखील, ही जी कार बघतोय आपण, ही पूर्णपणे फोडून टाकण्यात आलेली आहे. पोलिसांनी या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त आता लावलेला आहे. मात्र काही लोकांच्या घरावर ज्या मुलाने ही पोस्ट, आक्षेपार्ह पोस्ट या ठिकाणी व्हायरल केलेली होती, लिहिलेली होती, त्याच्या घरावर देखील या ठिकाणी हल्ला झालेला आहे. काही प्रमाणात जाळपोळ देखील झालेली आहे. आपण बघतोय ही गाडी, हे 2-3 गाड्या या परिसरात जे फोडण्यात आलेले आहेत आपण पूर्ण बघू शकतो. एवढंच नाही तर दोन गटातील मोठ्या प्रमाणात जमाव देखील या ठिकाणी जमलेला होता. पोलिसांनी आता त्यांना कसं ही सगळी परिस्थिती हाताळलेली आहे, कंट्रोलमध्ये आणलेली आहेत. मात्र आपण बघू शकतो या परिसरात जे घरं आहेत या घरामध्ये दगडफेक करण्यात आलेली आहे, गाड्यांचं नुकसान करण्यात आलेली, काही दुचाकी गाड्या आहेत ते बाहेर पेटवून देण्यात आलेले आहेत. इथं काहीशी तणावपूर्ण परिस्थिती आहे आणि पोलिसांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे की जास्त बोलू नका. दोन गटातील लोक यांच्याकडून या पद्धतीने हाणामारी झालेली आहे. आपण बघतोय सगळी दुकानं या परिसरात सध्या बंद आहे. पोलीस सातत्याने येत आहेत. सगळ्यांना सांगितलं जातंय की तुम्ही रस्त्यावर येऊ नका, घराच्या बाहेर येऊ नका. आपण बघतोय इथं टायर पेटून देण्यात आलेले होते. पोलिसांच्या गाड्या सध्या या ठिकाणी उभ्या आहेत. पलीकडच्या बाजूला पंचनामे देखील सुरू आहेत. या PI साहेबांच्या हातामध्ये जर आपण बघितलं, सर पंचनामे सुरू आहेत सध्या?
ठीक आहे, चालू आहे, माहिती घेणं चालू आहे.
वरिष्ठ म्हणजे IG देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मी पलीकडे तुम्हाला अजून दाखवतो. लोक हे दाखवत आहेत, मात्र बोलायला आता तरी कुणी तयार नाहीत. ह्या घराच्या खिडक्या, रस्त्यावरून जाणारे जे गर्दी होती किंबहुना जे दोन गट होते त्यांच्याकडून अशा पद्धतीने दगडफेक करण्यात आलेली आहेत. या घर त्या गटाचे घर आहेत. हे बघा, दुसरी गाडी आहे, या गाडीवर देखील दगडफेक करून या गाडीचं नुकसान करण्यात आलेलं आहे. काही गाड्या पेटून देण्यात आलेल्या आहेत. बरेच गाड्या आहेत पुढे देखील. माझ्यासोबत आपला स्थानिक प्रतिनिधी देखील आहे जयदीप. जयदीप, तू बरेच वेळापासून इथं फिरतोय, काय नेमकी परिस्थिती आहे? खूप तणाव दिसतोय, सगळी दुकानं बंद आहेत, स्वतः वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झाले.
खरं तर SP देखील या ठिकाणी आले आहेत. आपण सध्या उभा आहोत स्टेशन रोड आहे, या ठिकाणी 7 ते 8 गाड्या ज्या आहेत त्या फोडण्यात आलेल्या आहेत. खरं तर एक तासा दीड तासामध्ये इतका मोठा प्रमाणात या ठिकाणी जे उलथापालथ जे आहेत या ठिकाणी झाली. वेगवेगळ्या ठिकाणी बेकरी पेटवून देण्यात आले, ते 2 ठिकाणी घरं देखील जाळण्यात आली आहेत. संपूर्ण yavat जे गाव आहे ते बंद आहे. खरं तर हा तणाव जो आहे तो गेल्या 26 जुलै पासून जो आहे तो सुरू होता, मात्र याचा आज उद्रेक झाला आणि या ठिकाणी पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जे आहे कलम 163 लागू केले, जमावबंदीचा.
जमावबंदी या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. मी त्या गावात आल्यानंतर सगळे रस्ते बंद आहेत, लोक घरात गेलेली आहेत आणि जागोजागी आपल्याला पोलीस दिसत आहेत.
हो
काही ठिकाणी रस्त्यावर अशा पद्धतीने टायर पेटून देण्यात आलेली होती, आता ती विझवण्यात आलेली आहेत आणि काहीसं तणावपूर्ण वातावरण अजून देखील या गावामध्ये दिसतंय.
ठीक आहे,
पालकमंत्री ajit pawar या ठिकाणी येत आहेत अशी प्राथमिक माहिती मिळतेय, मात्र आता पुढे काय होईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच.
अश्विन.
मिकी, या सगळ्या परिस्थितीवर तू बारकाईने लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद या सगळ्या.